शाहूवाडी तालुक्यात वळवाचा पाऊस चांगला झाला असून खरीप हंगामातील पेरणीसाठी शेतकरी शेतीच्या मशागतीच्या कामात व्यस्त आहे. कृषी विभागानं बियाणं, खतं आणि औषधाच्या पुरवठ्याचं नियोजन केलंय. पंचायत समिती कृषी विभाग आणि तालुका कृषी विभागानं खरीप हंगामासाठी तालुक्यातील कृषी केंद्रात पुरेशी बियाणं आणि खतं मागवली आहेत. यावर्षी शाहूवाडी तालुक्यात तेरा हजार हेक्टरवर खरीप पेरणीचं उद्दिष्ट आहे. शाहूवाडी तालुक्यात रोहिणी नक्षत्रामध्ये शेतातील पेरणी करण्यासाठी शेती मशागतीला गती आली आहे. एकाच वेळी सगळीकडे शेती कामाला सुरुवात झाल्यानं शेतमजूर, ट्रॅक्टर, बैलजोड्यांची कमतरता भासतीये. यावर्षी पाऊस लवकर सुरू होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. त्यामुळे शेतीच्या मशागतीसाठी शेतकरी आपल्या लेकरा बाळांसह शिवारात दिवसभर राबत आहेत. शाहूवाडी तालुक्याचं एक लाख चौदा हजार हेक्टर भौगोलिक क्षेत्र आहे. त्यापैकी बत्तीस हजार हेक्टर क्षेत्र पेरणी योग्य आहे. बावीस हजार हेक्टर क्षेत्र हे वनक्षेत्र आहे. यावर्षी खरीपाच्या भात पिकासाठी बारा हजार हेक्टरवर तर नाचणी पिकासाठी एक हजार हेक्टरवर पेरणी केली जाणार आहे. तसंच दोन हजार हेक्टरवर रताळी वेलाची लागवड केली जाणार आहे. एकूण तेरा हजार हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी केली जाणार आहे. यावर्षी पौष्टिक धान्य विकसित कार्यक्रमातून कृषी विभागामार्फत एकशे तीस हेक्टरवर नाचणी बियाणं उपलब्ध झालंय. त्याचा लाभ तालुक्यातील शेतकऱ्यांनी घ्यावा. तालुक्यात खरीप पिकासाठी रासायनिक खतांचा पुरेसा साठा उपलब्ध केला आहे. तरीही शेतकऱ्यांनी रासायनिक खताचा दहा टक्के वापर कमी करावा असं आवाहन कृषी विभागानं केलंय. शाहूवाडी तालुक्यात कायमच खरीप हंगामामध्ये भात, नाचणी, रताळी या पिकांच्या पेरण्या होणार आहेत. शेतकऱ्यांनी बी बियाणं खरेदी करताना परवानाधारक विक्रेत्यांकडून खरेदी करावी. खरेदी पावती आणि नमुना बियाणं काढून ठेवावं. बियाणं पिशवी लेबल सांभाळून ठेवावं. बियाणं सीलबंद पिशवीतीलच घ्यावं असं आवाहन तालुका कृषी विभागानं केलंय.